ग्रुप क्रीडा मंडळास कबड्डी किट्स.
हे असं तू पकड, हे आहे ना.
हॅलो, सर्व इथं आलेल्या सर्व गावकरी, युवक व वयोवृद्ध आणि आपल्या या आजच्या उद्घाटन प्रसंगी आम्हाला ज्यांनी वेळ दिला असे आमचे ग्रामपंचायत पोहा गावचे सरपंच दीपक भाऊ मसने आणि उपसरपंच रमेश भाऊ पवार यांचे मी शिव ग्रुप क्रीडा मंडळ व मित्रमंडळ यांच्यातर्फे सहर्ष व मनापासून खूप खूप आभारी आहे आणि त्यांचं या मैदानावर स्वागत करतो. आता काही क्षणामध्येच आपण या स्पर्धेचं उद्घाटन करू. तरी प्रमुख पाहुण्यांनी इथं बसून घ्यावे. आलेल्या सर्व गावातील युवकांना विनंती आहे की त्यांनी आपापली बसायची व्यवस्था केलेली आहे मंडळाने, तर आपली जागेवर त्यांनी आपलं आसन ग्रहण करावं. आता प्रमुख पाहुणे या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत.
हॅलो, या नवीन वर्षामध्ये 2024 या वर्षामध्ये आपल्या पोहा गावामध्ये वर्ष दुसरे शिव ग्रुप क्रीडा मंडळ यांच्या वतीने या कबड्डी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये 57 किलो आतील खेळाडूंना या स्पर्धेमध्ये आपल्याला भाग घेता येईल व तसेच सहकार्य प्रथम बक्षीस या स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस माननीय माजी आमदार स्वर्गवासी प्रकाश दादा डहाके मित्रमंडळ यांच्यातर्फे 21,000 रुपयांचं पहिलं पारितोषिक या कबड्डी स्पर्धेचं असणार आहे. आणि द्वितीय बक्षीस माननीय डॉक्टर श्री शरद पाटील सदाशिवराव दहाटोंडे यांच्यातर्फे 15,000 रुपयांचं दुसरं पारितोषिक देण्यात आलेलं आहे. तृतीय बक्षीस माननीय श्री रमेश भाऊ पवार, उपसरपंच, ग्रामपंचायत पोहा व माननीय श्री दीपक भाऊ मसने, कार्यकारी सरपंच, ग्रामपंचायत पोहा यांच्यातर्फे 11,000 रुपयांचं बक्षीस या स्पर्धेला त्यांनी दिलेलं आहे. व चतुर्थ बक्षीस माननीय श्री भीमरावजी भलावी यांच्यातर्फे 7,000 रुपयांचं पारितोषिक या स्पर्धेला देण्यात आलेलं आहे. तर मी मंडळातर्फे या सर्वांचं मनापासून आभार मानतो.
प्रेक्षकांना विनंती आहे की ज्यांनी रोडवर रस्त्यावर आपल्या टू व्हीलर्स बाईक लावले असतील त्यांनी जरा साईडला लावा, जेणेकरून येणाऱ्या आपल्याच गावातील लोकांना त्याचा त्रास होणार नाही. विनंती आहे सर्वांना, ज्यांनी आपली गाडी रोडवर लावलेली आहे त्यांनी साईडला लावा, सुरक्षित ठिकाणावर लावा. आता काही वेळातच प्रमुख पाहुणे या स्पर्धेमध्ये उद्घाटन करण्यासाठी येतील. आपल्या गावचे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच व ज्येष्ठ नागरिक प्रमुख पाहुणे हे आपल्या या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहे. आता थोड्या वेळातच आपण या स्पर्धेचं उद्घाटन करू.
बोल पटकन. हा बोल, हा बोल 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 ना.
अच्छा बोलू सांगा.
थांब थांब थांब, बंद बंद बंद.
तू फिरवतो फक्त ते फिरव. सगळं काढ, बाकी सगळं फिरवून गाड्या साईडला लावा.
हा.
बाहेरून टू व्हीलर येत असतील त्यांनी कृपया रस्त्याच्या बाजूला टू व्हीलर लावा.
आताच आलेले आपले पोहा गावचे माजी सरपंच श्री माननीय शरद पाटील दहातोंडे यांचं मंडळाच्या वतीने खूप खूप स्वागत आहे. तर सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. प्रेक्षकांनी मान्यवरांचं स्वागत करा. आता काही क्षणातच आपण कबड्डी स्पर्धेचं आता उद्घाटन करू. त्यासाठी आपले प्रमुख पाहुणे उपस्थित झालेले आहेत. तर मी सर्वांना विनंती करतो,
बोल.
हॅलो, यावर्षी 2024 या सालामध्ये प्रथमच संजय आपा पुनेवार यांनी आपले स्थान ग्रहण करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आलं नाही, आलं नाही, आलं नाही हो.
हॅलो.
आलं नाही.
तंटामुक्ती पोहा गावचे तंटामुक्ती अध्यक्ष
आलं नाही.
महादेव भाऊ शिंदे यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. आपल्या.